मंत्री छगन भुजबळ यांनी केलेल्या वक्तव्यानंतर स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे यांचे खरे वारसदार कोण ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर नमस्कार मंडळी, बीड शहरामध्ये मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ओबीसी एल्गार मेळावा पार पडला. ह्या ओबीसी एल्गार मेळाव्यासाठी मंत्री छगन भुजबळासह बीड जिल्ह्यातील माजी मंत्री धनंजय मुंडेंची देखील उपस्थिती आपल्याला यावेळेस पाहण्यास मिळाली. मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ओबीसी एल्गार मेळावा संपन्न झाला असला तरी मात्र हा जो मेळावा आहे तो माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी गाजवल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. परंतु या मेळाव्याकडे मंत्री पंकजा मुंडे यांनी पाठ फिरवल्यामुळेच मंत्री छगन भुजबळ यांनी एक खूप मोठं वक्तव्य केलेलं आहे. ते यावेळी बोलताना म्हणाले आहे की स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे यांचे खरे वारसदार म्हणून धनंजय मुंडे यांनी पुढे येणं गरजेचं आहे, कारण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी ओबीसी समाजासाठी खूप काही केलेलं आहे. त्यांचा हा वारसा जो आहे तो आता धनंजयने पुढे चालावा असं वक्तव्य केल्यानंतर आता बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये राजकीय वर्तुळामध्ये विविध चर्चा होत असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. यातच ह्या मेळाव्याला पंकजा मुंडे का उपस्थित राहिल्या नाही याविषयी देखील पंकजा मुंडे यांनी आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. ज्या दिवशी बीड शहरामध्ये ओबीसी एल्गार मेळावा संपन्न झाला त्याच दिवशी आमदार शिवाजी कर्डिले यांचं दुःखद निधन झालं होतं. त्या दुःखद निधनासाठी त्यांच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी मंत्री पंकजा मुंडे गेल्या होत्या. त्यांनी यावेळी सांगितले की कर्डिले आणि मुंडे यांचे कौटुंबिक संबंध असल्यामुळे अंत्यविधीच्या कार्यक्रमाला मी त्या ठिकाणी गेले असल्यामुळे बीड येथील ओबीसी एल्गार मेळाव्याला मी उपस्थित राहू शकले नाही असं देखील त्यांनी स्पष्टीकरण दिलं असलं तरी मात्र पंकजा मुंडे जे आहेत त्या बीड येथील ओबीसी एल्गार मेळाव्याला उपस्थित न राहिल्यामुळेच मंत्री छगन भुजबळ यांनी हे वक्तव्य केलं असल्याची देखील चर्चा आता राजकीय वर्तुळाबरोबरच सर्वसामान्य नागरिकातून देखील व्यक्त केली जात आहे. ह्या ओबीसी एल्गार मेळाव्यासाठी जर पंकजा मुंडे उपस्थित राहिले असत्या तर बीड जिल्ह्यामध्ये येऊ घातलेल्या नगर परिषद निवडणूक असेल, जिल्हा परिषद निवडणूक असेल, पंचायत समितीच्या निवडणुका असेल, ह्यामध्ये कुठंतरी राजकीय घडामोडीला वेग आला असता असं देखील बोललं जात आहे. त्यामुळेच मंत्री छगन भुजबळ यांनी हे वक्तव्य केलं असल्याचं देखील सांगितलं जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून पंकजा मुंडे जे आहेत त्या गोपीनाथराव मुंडे यांचा वारसा पुढे कायम चालवत असल्याचं आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळालेलं आहे. गोपीनाथराव मुंडे यांनी सुरू केलेला दसरा मेळाव्याची परंपरा वारसा म्हणून पंकजा मुंडे आजही कायमपणे पुढे चालवत असल्याचं आपल्याला दसरा मेळाव्याच्या माध्यमातून पाहण्यास मिळत आहे. तर दुसरीकडे शेंडगे यांनी एक खूप मोठं वक्तव्य केलेलं आहे. ते म्हटले आहे की स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे यांचे खरे वारसदार म्हणून टीपी मुंडे त्यांचा वारसा पुढे चालत असल्याचं त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. हे वक्तव्य जरी असलं तरी मात्र स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे यांचा खरा वारसा पंकजा मुंडे ह्या कायम पुढे चालत असल्याचं आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे यांचे खरे वारसदार म्हणून पंकजा मुंडे ह्या कायम आहेत आणि ह्या पुढे देखील कायम राहणार असल्याचं देखील आपल्याला अनेक वेळा पाहण्यास मिळालेला आहे. त्यामुळे खरंच स्वर्गीयवासी गोपीनाथराव मुंडे यांचे खरे वारसदार म्हणून पंकजा मुंडे ह्या योग्य आहेत का धनंजय मुंडे हे योग्य आहेत का टीपी मुंडे हे योग्य आहे, याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच माहिती जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.